नमस्कार, मी विकास मिरगणे, VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज चर्चा करतो सुधा घारेंच्या बाबतीमध्ये. कर्जतच्या राजकारणामध्ये महेंद्र थोरवेनंतर आता दुसरा चेहरा केवळ सुधाकर घारेच कर्जतच्या राजकारणामध्ये आपल्याला प्रामुख्याने दिसून येत आहे. कारण असं आहे की आता बघा, कर्जतच्या राजकारणामध्ये सुरेश लाड यांचं सुद्धा वय झालेलं आहे, ते सुद्धा फार राजकारणात सक्रिय नसतात. महेंद्र थोरवे तरुण तडफदार आहेत, मात्र त्यानंतर विरोधी पक्षामध्ये असा महेंद्र थोरवेंना शह देईल असा कोणताही नेता सुधा घारे पलीकडे, म्हणजे सुधा घारे आहे त्याच्यानंतर नेतृत्व आपल्याला कुठे कर्जतच्या राजकारणात आपल्याला दिसताना दिसत नाही. खालापूरमध्ये पण तसं आपल्याला प्रामुख्याने दिसून येत नाहीये. मूळ मुद्दा असा आहे की सुधा घारेंना आता भविष्यामध्ये पाच वर्षामध्ये काम करण्याची खूप संधी आहे. कसं आहे, महेंद्र थोरवेनंतर सुधा घारेंकडे नेतृत्व पाहिलं जातं आणि सुधा घारे आक्रमक चेहरा आहे म्हणून अभ्यास करण्याचा प्रयत्न ते करतायत, तरुण आहेत आणि पहिल्यांदाच निवडणूक लढून सुद्धा त्यांचा थोडक्या मतांनी पराभूत झालेला आहे. अपक्ष हा महत्त्वाचा मुद्दा आहे. महेंद्र थोरवे सुद्धा अठराशे मतांनी पराभूत झाले होते, पण त्यावेळी त्यांच्याकडे पक्ष होता, शिवसेना होती, शेतकरी कामगार पक्ष होता, यांच्याकडे जरी राष्ट्रवादी काँग्रेस असले पण ते अपक्ष होते. त्यामुळे कर्जतच्या राजकारणामध्ये अपक्ष फॉर्म्युला हा ठर यशस्वी ठरत नाही, त्याप्रमाणे ते त्यांना अपयश आलं. मूळ मुद्दा असा आहे की सुधा घारेंना कर्जतच्या राजकारणात काम करण्याची सुवर्ण संधी आहे. आता बघा, आपण कर प्रत्येक पक्षामध्ये कर्जतच्या राजकारणामध्ये काँग्रेस नाहीये, राष्ट्रवादी जे आहेत शरद पवार गटात ती नाहीये, ठाकरेंची शिव ठाकरेंची शिवसेना आहे पण नितीन सावंत ते किती काम करतायत, काय करतायत ते तुम्हाला माहित आहे. त्यामुळे मूळ मुद्दा असा आहे की आता मग कर्जतच्या राजकारणात कोण महेंद्र थोरवेंना, तर सुधा घारेंना. सुधा घारेंना हे बघा, भाजपामध्ये सुद्धा काम करण्याची संधी भविष्यामध्ये दृष्टीने, कारण भविष्यामध्ये जर तिकीट द्यायचं असेल तर बघा भाजपामध्ये सुरेश लाड आता रिटायरमेंटच्या भूमिकेत आहेत, मूळ मुद्दा आहे. मग चेहरा कोण, तर सुधा घारेंना आगामी काळामध्ये ठाकरेंच्या गटाकडून भविष्यामध्ये संधी मिळू शकते. भविष्यामध्ये म्हणजे किती ते फॉर्म्युला ठरतो त्यानुसार मग भाजपाकडून भविष्यामध्ये संधी होऊ शकते. अर्थात अनेक गोष्टी आहेत सुधा घारेंना पुढच्या पक्षामध्ये जर काम करण्याची संधी, त्यामुळे सुधा घारेंनी आता राजकारण जे हे दिलखुलास दिलदारपणे करावं अशी अपेक्षा आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर आपण विचार केला सुधा घारेंना खूप मोठी संधी मिळू शकते. कसं आहे, कारण भाजपकडे नेतृत्व नाहीये, शरद पवार गटाकडे नेतृत्व नाही, ठाकरे गटात जर नेतृत्व असतं ते किती सक्षम आहे ते. त्यामुळे या सगळ्या जर आपण पक्षांचा विचार केला तर सुधा घारेंना सगळ्याच पक्षामध्ये भविष्यामध्ये ऑफर येऊ शकते. कसा आहे मूळ मुद्दा की विधानसभेच्या टायमाला मूळ मुद्दा असा आहे की आता नेतृत्वच कर्जतच्या राजकारणामध्ये राहिलेलं दिसून येत नाही. बाकीचे तरुण फळी ते काय निर्माण झाली किंवा होत नाही किंवा त्यांना करायचं की नाही हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे. पण महेंद्र थोरवेनंतर कोण, तर सुधा घारे. त्यामुळे सुधा घारेंना भविष्यामध्ये अनेक पक्षामध्ये काम करण्याची संधी मिळू शकतो. त्यामुळे भविष्यामध्ये जरी त्यांना तिकीट यावेळेला जर तिकिटासाठी त्यांची वनवन झाली असली तर पुढच्या निवडणुकीसाठी सुधा घारेंची वनवन होणार नाही. त्यामुळे सुधा घारेंना त्यांच्याकडे जाण्याची वेळ नाही, तेच नेते सुधा घारेंकडे येणार. कारण दहा वर्षानंतर महेंद्र थोरवे, पाच वर्षांना, आता जी पाच वर्ष दहा वर्षामध्ये महेंद्र थोरवेंबद्दल मोठी प्रमाणात नाराजी असणार, त्याचा तो फायदा सुधा घारेंना भविष्याच्या राजकारणामध्ये होतोय. आणि कर्जत मतदारसंघात काय हॅट्रिक होत नाही आजपर्यंतचा इतिहास आहे. त्यामुळे भविष्यामध्ये जर आपण विचार केला तर कर्जतच्या राजकारणामध्ये सुधा घारे पॉवरफुल नेते ठरतील आणि त्यांनी आता कशा सर्वांना समावेश असा कर्जतला बेरजेचं जे राजकारण आहे ते केलं तर भविष्यामध्ये सुधा घारे हे आघाडीवर राहतील. त्यामुळे सुधा घारेंना भविष्यामध्ये खूप काम करण्याची संधी आहे आणि सगळ्याच पक्षामध्ये म्हणजे शिंदेच्या शिवसेनेकडून सोडले तर बाकी सगळ्याच पक्षामध्ये सुधा घारेंचा टी आर पी वाढू शकतो आणि टी आर त्यांना टी आर बोलवलं जाऊ शकतं भविष्याच्या राजकारणाच्या दृष्टीने. अर्थात इतकी वेळ लवकर येणार नाही, विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने साधारण अडीच वर्षानंतर ज्यावेळेला भविष्यातलं राजकारण केलं जाईल विधानसभेच्या निवडणुकीच्या दृष्टीने त्यावेळेला सुधा घारेंना भाजपा भाजप सुद्धा विचारेल, शरद पवारांचा राष्ट्रवादी काँग्रेस सुद्धा, आता नितीन सावंत यशस्वी किती होत आहेत, ठाकरे गट विचारला जाईल, त्यामुळे नितीन सावंतांचा T R P sorry Nitin Sawant ऐवजी सुधा घारेंचा टी आर पी वाढेल हे मात्र निश्चित आहे. धन्यवाद.